आणि थोडे रुपये किलो. आणि हे म्हणून या माशाचं नाव वटियार आहे. 29 किलोच्या ह्या बांदोशी कापताना बघूक मिळते.
505, 550,
3 किलो 900 ग्रामची ही डायना
50 रुपये.
मासा म्हणून आहे.
805, 8.
मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी sudhirkomurlekar आपल्या Armari Maratha YouTube चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज मी आलो आहे पुन्हा एकदा मालवणच्या लिलाव बाजारामध्ये. पण मालवणच्या लिलाव बाजारात आता सध्या काय चाललंय ते आपण बघणार आहोत. कारण आता काय झालंय की वादळ झालंय, तुफान झालंय. गेल्या 8 दिवस सिंधुदुर्गामध्ये बरंचसं नुकसान झालंय तुफानी वाऱ्यांमुळे. कधी देवगडला, कधी मालवणला, कधी गोव्याला असा तुफान होत आहे. बऱ्याचशा मासेमारांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे आता सध्या मासेमारी थंडावलेली आहे आणि आता हळूहळू या समुद्रातली मासेमारी बंदच होईल आणि मग खाडीतले मासे आपल्याला या लिलाव बाजारामध्ये बघायला मिळतील. परंतु सध्या आत्ता अशी परिस्थिती आहे की आता समुद्रातले मासे थोडेसे कमी दिसतील आपल्याला आणि मोठमोठे समुद्राच्या किनाऱ्यावरचे म्हणजे लाटीत मिळणारे मासे किंवा खाडीत मिळणारे मासे असे आपल्याला बघायला मिळतील. आणि काल आहे मध्ये निवडणूक झाल्यानंतर बरेचसे पर्यटक या मालवण आणि गोव्यात येताना दिसले आणि सध्यासुद्धा मालवणला भरपूर पर्यटकांची उपस्थिती जाणवते. तर पर्यटक कोणकोणते आलेत आणि काय पर्यटक कोणते मासे घेतात किंवा आज माशांचे दर काय आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओला लाईक व शेअर करून तुमचा Armari Maratha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही तुम्हाला नम्रतेची विनंती. चला मित्रांनो, जाऊया मासळी बाजाराकडे. हळूहळू समुद्राचं पाणी थोडंसं घातक व्हायला लागलंय, कारण आता लाटा वगैरे येतात समुद्राच्या किनाऱ्याला. आपण बघतो नेहमी आपल्याला ह्या ठिकाणी हा आपला समोर दिसतोय तो सिंधुदुर्ग किल्ला आणि त्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोर बऱ्याचशा बोटी उभ्या असतात. परंतु आज आपल्याला खूप कमी बोटी बघायला मिळतात, कारण बऱ्याचशा बोटी आता बंदरामध्ये काढल्या गेल्या आहेत, कारण वादळ तुफान याच्यात बोटींचं मोठं नुकसान होतं. आता मागच्या ह्या 4-5 दिवसापूर्वी या मालवणला भरपूर मोठं वादळ झालं होतं. मालवण शहरामधली लाईट गेली होती, झाडं वगैरे पडली होती सगळं आणि त्यामुळे विद्युत प्रवाह म्हणजे लाईट बंद झाली होती. मासे येईल, कोणकोणत्या प्रकारचे मासे जास्त प्रमाणात आहेत आणि त्याची किमती काय आहेत त्या जर आपण बघणार आहोत. तर जाऊया आपण, चला. आता बाजाराच्या सुरुवातीलाच आपण बघूया कोणकोणते मासे आपल्याला बघू मिळतात. हा एक जो माशांचा प्रकार आहे, दोन वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत, ते कोणकोणते आहेत ते बघूया. हे पडियारा म्हणून मासे आहे आणि हे बांदोशी म्हणून मासे आहे. हे बांदोशी आपल्याला आता या समुद्राच्या किनाऱ्यावरती मिळतात आणि हे पडियारे सुद्धा समुद्राच्या लाटांमध्ये बऱ्याचशापैकी मिळतात आपल्याला. आज साधारण ह्या माशांचा दर काय तो जाणून घेऊया आपण. आता हा जो पडियारो मासो हा तो खडकात मिळणारा मासो हा जास्त करून प्रामुख्याने हे आज 150 रुपये किलो आणि हे बांदोशी जे आहेत हे आज आपणास 250 रुपये किलो मिळतात. छोटे बांदोशी आणि भरपूर बांदोशी आहेत आणि हे मासे दोन्ही खडकी मासे आहेत आणि ते एकदम चवीक बेस्ट आहेत. लाल माशाचा सार एकदम ह्याचा अप्रतिम असा होता.
हा गुंजली मासा आहे, जो आपण गुंजली मासा म्हणतो आणि याला आमच्या इथे शेळा म्हणतात आणि बोय मासा सुद्धा म्हणतात एका. आणि आज या बोय माशाची सुंदर अशी रचना केलेली आहे बघा. आणि या बोय माशाची आजची किंमत हा किलोची 350 रुपये, पण त्याच्यानंतर कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे ते 300पर्यंत किलो नक्कीच जाऊ शकतात. भरपूर प्रमाणातले आणि मोठे गुंजली आहेत.
माका नको, माका नको, माका नको, माका नको, माका नको, माका नको.
पुढे सुद्धा आपणास गुंजली मासे बघू मिळतात बघा. वेगवेगळ्या प्रकारचे गुंजली मासे आहेत. मागे आपण एकदा एका व्हिडिओमध्ये हा मासा बघितला होता, बोय मासाच, पण गुंजली मासा सुद्धा म्हणतात त्याला. आणि हा सुंदर असा मासा वेगळ्या रंगाचा, त्याच्या बाजूला सुद्धा वेगळे गुंजली मासे आहेत बघा. मोठ्या गुंजली मासा म्हणजे मोठी बोय मासे आपणास बघू मिळतले. खूप मोठे मासे आहेत, बघूया आपण काय किंमत आहे त्यांची. आपण मोठी गुंजली बघूया. खूप मोठ्या गुंजली आहेत बोय मासे. आणि आज जवळजवळ 300 रुपये किलोचा दर आहे त्याचा. मासे वजन कसे केलं जातं ते बघतो आपण. किती किलो आला? 3 किलो झाले ना हे मासे. असे वजन करून मग त्या वजनावरती सुद्धा विकले जातात. वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघून मिळतात. जिताड्यासारखा दिसणारा मासा, कोकरी आहेत, त्याच्यानंतर वेगळा मासा आहे जरा माझ्या परिचित नसलेलो. आणि या छोट्या लेपा आहेत, खेकडे आहेत. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण खरा मासा बघतो, तो अशा पद्धतीने ठेवला जातो आणि जवळजवळ 3-4 किलोचा असेल ना, जवळजवळ 2-3 किलोचा नक्कीच असेल, असा मोठा खरा मासा आहे. <laughs> ज्या माशाचे ओठ केवढे आहेत बघा, त्याचं ओठांची साईज बघा केवढी आहे. म्हणून या माशाचं नाव वटियार आहे. असा जवळजवळ 5-6 किलोचा तरी मासा आहे, वटियार आहे, खडकी मासा. आणि त्याच्या पुढे आपल्याला बरेचसे तांबोशे, बोय मासा, जिताडा मासा आणि बांदोशी. हे खडकी मासे जे आहेत ना त्यांची नावं पण मस्त आहेत बघा, तांबोशी, बांदोशी अशी नावं आहेत. आणि हे खडकात मिळणारे समुद्राच्या सुंदर मासे चवीला खूप टेस्टी असतात. हे डायन मासे आहेत ते 100 रुपये किलो. आणि जवळजवळ किती किलो निघाले ते? 1 किलो 700 निघाले. हे बघा, एक 700 बरोबर. ह्या डायनची किंमत 100 रुपये किलो असल्यामुळे एक 700 म्हणजे जवळपास 200 किलो आहेत ते. अशा पद्धतीने मासे वजन करून किलोवरती सुद्धा विकले जातात. आणि साधारण 300-400 किलोच्या भावाने हे मासे आपल्याला बाजारात मिळतात या मालवणच्या. तर हे टोटल किती किलो वगैरे झालं? 2,700 झालं, म्हणजे 2.5 किलोचं जवळजवळ वजन झालेलं आहे माशांचं. वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत.
एक तांबोशी 900 म्हणजे 20, 920 ग्रॅम. हे शेतकी नावाचा मासा आहे. एक 800 झाले, पण हे शेतकी मासे सुद्धा खूप चविष्ट असतात, समुद्रामध्ये मिळणारे मासे. बोई मासा आहे, गुंजली म्हणतो, एक मोठा मासा आहे आणि जवळजवळ 1.5 किलोचा हा मासा आहे, बोई मासा. आणि आज याचा दर 300 रुपये किलो आहे. हा जिताडा आहे ना, हा जिताडा मासा आहे, तो आहे 790 म्हणजे 790 ग्रॅम. असे मासे आपल्या या मालवणच्या बाजारामध्ये बहुत मिळतात. खैसो 500-600चा दर असतो. आता हे जे मासे आहेत ते खडकी मासे आहेत. पालू आहे ना तो, पालू आहे आणि तांबोशी आणि चर्चा मासा 200-200 2 किलो. असे वेगवेगळे मासे आपल्याला या बाजारामध्ये बघू मिळतात मालवणच्या.
आपण कंटाळा असतो. 405, 405 रुपये, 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 405, 405 रुपये.
कोकरी म्हणून मासा आहे, सौंदळे मासे, मिक्स मासे आहेत आणि त्याचा 500 रुपयाने लिलाव सुरुवात झालेली आहे.
गो किशोरी, किशोरी, गो किशोरी, हे बघ.
हे सगळे बांदोशी मासे आहेत आणि किलोवरती 29 किलोच्या ह्या बांदोशी आहेत, छोट्या बांदोशी आहेत आणि पूर्ण सगळ्या बांदोशी एक क्रेट 29 किलो झालेले आहेत. बांदोशी जे मासा आहे तो या आज भरपूर प्रमाणात बांदोशी मासे दिसतात आणि याची किलोची किंमत 300 350 अशी आहे.
जिवंत माल, जिवंत बांधोशी, बांधोशी.
बांदोशी मासे.
मोदक कोणी आणलेले?
आज बाजारामध्ये थोडीसं सोमवार असल्यामुळे गर्दी कमी आहे, त्यामुळे बरेचसे आपल्याला आज कमी गर्दी दिसते बाजारामध्ये. पण जे इथले जे मासे घेऊन येणारे आहेत, जे स्थानिक मासेमारी करणारे लोक आहेत, ते बाजार घेऊनच येतात. हा जरा असं मला वेगळा मासा वाटला, पण हा गोबरा मासा आहे. गोबऱ्या माशामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे मासे, गोबरे मासे आपल्याला बघून मिळतात. वेगळा मासा आहे. हे काय मासा आहे? हे मासा काय? चेर मासा आहे, चेर. ही वागळी मासा आहे, तो 200 रुपये किलो आहे.
100 150.
हळूहळू आता बाजारामध्ये गर्दी दिसायला लागली आणि आता हळूहळू पर्यटक सुद्धा बाजारामध्ये मासे बघण्यासाठी आणि मासे घेण्यासाठी येत. आणि आपला एक कलाकार, दशावतारी कलाकार गणेश दादा आता आपला बाजारात दिसतो, त्यांच्याकडून आपण चहा घेऊया. गणेश दादा, एक चहा द्या. नमस्कार. काय कार्यक्रम वगैरे झाले सगळे नाटकांचे? गणेश दादा एक उत्तम कलाकार आहेत आणि स्वतः कलाकार असून सुद्धा ते मेहनत करतात आणि चहा वगैरे आपल्याला सगळ्यांना चहाची सोय करतात. त्यामुळे मी कधी पण बाजारात आलो की त्यांच्याकडून आवर्जून चहा घेतो आणि चहा पितो. हा, मस्त चहा, सुंदर. आपल्या उजव्या बाजूला दिसतोय तो होलसेल बाजार म्हणजे घाऊक बाजार आहे आणि आपल्या डाव्या बाजूला आहे तो किरकोळ बाजार आहे. त्या बाजारामध्ये बरेचसे लोक पर्यटक येऊन मासे विकत घेतात आणि म्हणजे किरकोळ मासे विक्री होत असल्यामुळे इथे येऊन मासे विकत घेतले जातात. सुरमई, हलवे वगैरे सगळ्या प्रकारचे मासे आपल्याला या बाजारामध्ये बघूक मिळतील. बघूया त्या बाजारात आज नेहमी भरपूर गर्दी असतात, पण आज तेवढी गर्दी दिसत नाही. आता थोडंसं आज सोमवार पण आहे, आज पर्यटक आलेले आहेत, परंतु अजून तेवढे मासे बाजारात उपलब्ध नाहीत, कारण वादळ झाला, तुफान झाला, त्यामुळे भरपूर जर मासे कमी झाले. आता इथे सुरमई कटिंग केली जाते, ती मी तुम्हाला दाखवतो बघा. अप्रतिम अशी सुरमई कटिंग केलेली आहे आणि त्या तुकडे बघा कसे छानपैकी काढले त्याच्या, एकदम परफेक्ट कटिंग. आणि म्हणजे त्याचं प्रत्येक तुकडी जी आहे ते आपण जे हॉटेलमध्ये वगैरे खातो किंवा आपण घरी फ्राय करतो, त्याच्या सुंदर सुरमईच्या तुकड्या आपल्याला कापताना बघूक मिळते. आपल्याला एकदम प्रत्येक तुकडीची साईज बघा परफेक्ट आहे एकदम, म्हणजे ती कापण्याची एक कला आहे की त्या परफेक्ट साईजच्या तुकड्या काढल्या जातात सुरमईच्या. असे हे सुरमई मासे जसे किलोचा भाव, किलो असते, किलोचे असेल, मोठी साईज असेल त्याप्रमाणे त्याचे दर, कापण्याची किंमत घेतली जाते. इथे पण सुद्धा बघा ताई छानपैकी कटिंग करतात.
तर अशा पद्धतीने मासे पर्यटक येतात आणि मासे विकत घेतात आणि ते मासे मग विकत घेतल्यानंतर ते इथे कापायला घेऊन येतात. इथे पर्यटक सगळे जमा आहेत मासे विकत घ्यायला. आणि सुरमई आज जवळजवळ 1500 रुपये वगैरे किलोचा दर आहे. तर 1.5 किलोची आणि ही 1 किलो 700 ग्रामची अशी सुरमई. आज सुरमईचा दर थोडासा जास्त आहे कारण आज सुरमई कमी आहेत. <coughs> आता हळूहळू मासे कमी झाले आहेत बंदरामध्ये. आणि काय झालं आहे की आज पापलेटाचा दर आहे तो 1100 रुपये. आपलं महाराष्ट्र राज्याचा मासा पापलेट मासा 1100 रुपये किलो आजचा दर. असे आज मासे महाग दिसतात आपल्याला, कारण त्याचं कारणच असं की माशांचं प्रमाण कमी आहे आणि माशांचं प्रमाण कमी असल्यामुळे मासे बाजारात कमी बघू मिळतात. पुन्हा एकदा बघूया आणखी आपण किरकोळ मासे काय दिसतात काय. पुढे जाऊया एकदा, पुन्हा एकदा आपण आपल्या लिलाव बाजारामध्ये जाऊया. बघा माशासह फोटो सेल्फी.
इथे दिसतात.
होय,
हा बघा, 400 झाले, 400 रुपये, 405, 410, 415, 500 रुपये, 505, 550, 55, 60, 65, 70, 75, 580, 85, 90, 600.
रिटाचा तुझ्याकडे चालू ना 600.
660 रुपयाला हे काय गेलं. चर्चा मासा म्हणून जो आहे तो आज आपण बघूक मिळतात. आणि हे कोकरी आहेत, मोठे कोकर आहेत, कोकरी म्हणतात, कोकर सुद्धा म्हणतात त्याला. कोकर आहेत, डायन मासे आहेत, वेगवेगळे मासे आपल्याला बघून मिळतात. डायन माशाची आजची किंमत साधारण 100 रुपये किलो मगाशी आपण ऐकली होती. हे बघा भरपूर प्रमाणातली डायन आहेत, बघूया किती किलो होतात ती डायना. आज कसं दर आहे दादा डायनाचा दर? आता लिलावात जसं दर लागत तसं मगाशी आपणाक लिलावात 100 रुपयात मिळालं होतं. 3 किलो 900 ग्रामची ही डायना, भरपूर कोकरे आहेत, डायना आहेत, वेगवेगळे मासे आपल्याला बघून मिळतात.
सुळे आहेत. आज समुद्री खेकडे आपल्याला कमी बघू मिळतात आपल्या या मालवणच्या लिलाव बाजारामध्ये. त्यामुळे आज या टोपल्याची किंमत, एका टोपल्याची किंमत 600 रुपये आहे. नेहमी आपण ती वेगवेगळ्या दरात बघू मिळतात, कधी 200 कधी 300 बघू मिळतात. पण आज माशांचंच प्रमाण कमी असल्यामुळे त्याची 600 रुपये किंमत आहे या टोपल्यांची. जिवंत खेकडे आहेत बघा हे. एकदम छोट्या मोठ्या अशा बांधवशी आहेत वेगवेगळ्या साईजच्या, त्याच्यात तांबोशी आहेत. त्याच्यानंतर एक जिवंत मासा आहे, गोबरा मासा. गोबरा मासा जिवंत आहे, ताजे आत्ताच्याच मासेमारीचे हे पेडवे मासे आहे. आणि आज पेडवे माशाची टोपली जी आहे ती 300 रुपयाला आहे. एकदम फ्रेश मासे, एकदम ताजे मासे आजच्या सकाळच्या फिशिंगचे आहेत.
20 820, 825, 825, 825, 50, 850 रुपये, 850, 850 रुपये, सौंदर्य 850, 850, 850 रुपये, 850, 850, 55, 855, तिकम 855, 855 रुपये, 855.
आपल्या सगळ्यांच्या आवडीचा मासा सौंदाळा, एकदम ताजा मासा, एकदम फ्रेश. त्याचं लाल रंगाची त्याची गाळफट आहे, त्याच्यात लाल रंगाचं आहे. 850 आता लिलाव चालू आहे, बघूया आपण किती किती फायनल होते त्याचे. 855 रुपयाला एवढे सगळे सौंदाळे विकले गेले बघा. सुंदर एकदम ताजे आणि आत्ताच्या सकाळच्या मासेमारीचे हे सौंदाळे होते. अप्रतिम असा माशांचा रंगच दिसत होता. समुद्रातल्या माशांमधला आणखी एक चविष्ट मासा सुळे मासा, हा समुद्राच्या लाटांमध्ये प्रामुख्याने सापडतो. आज हा सुळे मासा सुद्धा आपल्याला चविष्ट एकदम टेस्टी मासा, त्याचा लाल माशाचा कालवण एकदम अप्रतिम असा होता. गोव्यात मुर्दुशे म्हणतात. या सुळ्यांना आम्ही हे सुळं म्हणतो, पण गोव्यात एका मुर्दुशे म्हणतात, जसं आमचे मित्र म्हणाले. मुर्दुशे ना, मुर्दुशे. अच्छा, मुर्दुशे म्हणून नाव आहे याचं गोव्यातलं. एकदम समुद्राच्या लाटामध्ये किंवा खाडीत मिळणारा हा पेडवा मासा एकदम चविष्ट असतो. छोटे असतात परंतु त्याचं म्हणजे मला वाटतं काट्यासह चावून खाल्ला जाता ह्यो पेडो मासो. अगदी ताजे आहेत पेडवे, हिरवे आणि चांदीच्या रंगाचे असे हे पेडवो मासो भारी वाटतं खाऊक एकदम. तर आमचे एक व्यापारी आहेत जे बऱ्याचशा वेंगुर्ल्याच्या बाजारामध्ये किंवा आणखी बऱ्याचशा बाजारामध्ये मिळतात, त्यांनी हे पेडवे घेतलेले आहेत. बघूया, पेडवे घेतले आहेत. परंतु हा वटियारा पण मासा त्यांनीच घेतलेला आहे. ते इथून मासे घेतात आणि मग ते मासे दुसऱ्या बाजारामध्ये ते विकून येतात. हळूहळू आता बाजारामध्ये पर्यटकांची आणि मासे विकत घेणाऱ्यांची आपल्याला गर्दी बघून मिळतात.
सकाळच्या मासेमारीचे मासे आता बाजारात येऊ लागलेले आहेत. आज पेडवं गावलं, पेडवे मासा आहे आणि हे एका टोपलीची किंमत 400 रुपये आहे. पेडवे आणि तो दुसरा मासा आहे एक वेगळ्या प्रकारचा. आता हे वेगवेगळ्या बघा खाडीतले मासे म्हणजे समुद्राच्या खडकातले मासे आहेत. गोबरा मासा आहे, त्याच्यानंतर तांबोशी आहे, बांदोशी आहे, मुत्री मासा म्हणून आहे.
805, 805, एका 805, 805, 805 रुपये,
हा जो मासा आहे तो मुत्री मासा आहे. मुत्री मासा, बांदोशी मासा, तांबोशी मासा, गोबरा मासा, हा जिवंत मासा आहे बघा.
810 रुपये, 815, 815, 815, 20 रुपये, 820 रुपये, हा 820, 820,
820 ने लिलाव चालू झालेला आहे त्या माशांचा.
820 रुपये. हो, तुझा काय हा मागतो.
जिवंत गोबरा,
820 रुपये.
हे लाल बुराटे म्हणून मासा आहे, मोठ्या मोठ्या प्रमाणात आहे.
985 रुपये, 990 रुपये, 995 रुपये, 995, 1000 रुपये, 1005 रुपये, 1005 रुपये, 1005 रुपये, 1005 रुपये, 1005 रुपये, 1005 रुपये.
सगळ्या प्रकारचे मिक्स मासे आहेत. खवळी आहेत, ढोमी आहेत. 1005 रुपये आता या सगळ्या माशांची किंमत आहे.
मावशी काय ना, 1005 रुपये, 1005 रुपये, 1005 रुपये, 1005 रुपये, 1005, 1005 रुपये.
लिलाव चालू आहे.
बांगडे 1500.
1005 रुपयाने हा सगळ्या माशांचा लिलाव झालेला आहे. आणि हे एका बांगड्याच्या टोपलीची किंमत आज 1500 रुपये आहे. 1500 रुपयाने ही एक टोपली आहे आणि हे सगळे मासे फक्त 1000 रुपयाला गेले.
नाही, आता काय सांगू शकत नाही.
60 रुपये, 605, 700 रुपये, 705, 710, 715, 20 रुपये, 725, 30 रुपये, 750, 55, 800 रुपये, 805, 810, 15.
485 रुपये, 90 रुपये, 95, 500 रुपये, 505, 510, 515, 515 रुपये, 515 झाले, 515, 20 रुपये, 525, 525 रुपये, 530 रुपये, 535, 535, 40 रुपये, 540, 540 रुपये, 45, 50, 55, 60 रुपये, 560 रुपये, 560, 560 रुपये, 562, 70, 75, 80 रुपये, 580 रुपये, 585, 90, 590 रुपये, 595, 600 रुपये, 600 रुपये, 605, 610 रुपये, 610 रुपये, 615, 20 रुपये, 620, 625, 30 रुपये, 630 रुपये, 630 रुपये, 630, 635, 40, 640 रुपये, 650, 655, 655, 660 रुपये, 665, 662 रुपये, 662, 70, 675, 15, 675 रुपये, 675, 675.
याचे ना सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत, खवळी, खेकडे. 560 रुपये आतापर्यंत लिलाव चालू आहे.
का असा तुझा उचला.
अखेर 675 रुपयांना या सगळ्या माशांचा लिलाव झालेला असा. सगळ्या सळमिसळ मासे 675 रुपयांनी विकले गेले. या बाजारामध्ये फिरता फिरताना मला माझे एक मित्र म्हणजे आमच्या <clears throat> मालवणचे यूट्यूबर आहेत, त्यांची भेट घ्या. नमस्कार.
नमस्कार.
मुक्काम पोस्ट मालवण या यूट्यूब चॅनलचे दत्ता कातवणकर म्हणून त्यांची भेट झाली आणि अनायासे आमचा वार्तालाप झाला आणि दत्ता स्वतः बाजारामध्ये फिरतायत. यांचं चॅनल जे आहे मुक्काम पोस्ट मालवण, हे तुम्ही माझ्या सगळ्या व्ह्युअर्सनी सबस्क्राईब करा आणि त्यांनासुद्धा तुम्ही सपोर्ट करा, त्यांचेसुद्धा व्हिडिओ बघा. अशा आमच्या कातवणकर साहेबांना भेटून बरं वाटलं. धन्यवाद कातवणकर साहेब. तर त्यांच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ही सगळ्यांना तुम्हाला विनंती माझी आहे, कारण त्यांचासुद्धा प्रयत्न असाच आहे की आमचे गाव जे आहेत, आमचं जे सिंधुदुर्ग आहे, त्या सिंधुदुर्गातल्या काही हिडन प्लेसेस आहेत त्या दाखवण्याचा ते प्रयत्न करतात. सौंदर्याची खाण आमचा अभिमान सिंधुदुर्ग. बघा सुंदर असं हे टी शर्ट आहे आणि छान असं सिंधुदुर्ग त्यांनी लिहिलं आहे. दादा कुठचे तुम्ही? मालवणचेच आहेत. हे आमच्या मालवणकरांका आमका सगळ्यांका सिंधुदुर्गाबद्दल नेहमीच अभिमान आहे नाही का. आणि ते आपल्या त्यांच्या टी शर्टवरती अगदी छातीवरती त्याने आपल्या सिंधुदुर्गाला घेतलेलं आहे, म्हणजे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा हा मोठा सन्मान आहे. चला धन्यवाद.
कसा वाटला हा मालवणचा आमच्या लिलाव बाजार? या मालवणच्या लिलाव बाजारामध्ये आज कोणकोणते मासे आले ते तुम्ही पाहिलेच. खूप चांगली माणसं भेटली. त्याचप्रमाणे जरी गर्दी कमी असली तरी भरपूर सारे मासे मात्र समुद्रातले बघायला मिळाले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार. व्हिडिओला लाईक व शेअर करून Armari Maratha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद.